जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण खरीप पीक विमा दोन हजार संबंधीचे यापूर्वी दोन अपडेट बघितलेले आहेत आणि आज पण एक अपडेट बघणार आहोत. कारण मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांच्या अशा कमेंट आलेल्या होत्या की आपल्याला अं, काहीला रिजेक्ट बाय सी किंवा वेगवेगळ्या. तर मित्रांनो, काहींनी जे पॉलि स्टेटस जे चेक करायचं यामध्ये पॉलिसी स्टेटस चेक केलंय, काहींनी क्लेम स्टेटस चेक केलं. ज्यांनी क्लेम स्टेटस चेक केलं त्यांना रक्कम कळाली, पण काहींनी पॉलिसी स्टेटस चेक केलं म्हणजे त्यांना नेमकं काय चेक करायला हे आपल्याला लक्षात आलं नाही. तर मित्रांनो, आपल्याला आणखीन एक पर्याय सांगतो. तर तुम्ही आपण चौदा चारशे सत्तेचाळीस जर समजा तुम्ही क्लेम स्टेटस चेक केलं आणि जर तुम्हाला जर रक्कम नाही मिळाली आणि किंवा तुम्हाला तिथं त्यासमोर तुमची रक्कम दिसत नसेल तर तुम्ही चौदा चारशे सत्तेचाळीस ला कॉल करून याची माहिती घेऊ शकता. पहिला कॉल यासाठी करा मित्रांनो की नेमकी रक्कम मिळाली नाही तर यासाठी कॉल करा आणि कॉल केल्यानंतर तुम्ही तुमची पहिली तक्रार नोंदवा आणि यानंतर मित्रांनो आणखीन पुन्हा पुढील आठ दिवसानंतर पुन्हा दुसरी एक तक्रार नोंदवा. यामध्ये मित्रांनो की नेमकं जो पण पंच्याहत्तर टक्के जो राहिलेला पीक विमा आहे बाकीच्या माझ्या जर जवळपासच्या शेतकरी बांधवांना जर मिळालं, काही शेतकरी बांधवांना तुम्ही बघितलं असेल की इकडल्या बांधावाल्याला मिळतो, इकडल्या बांधावाल्याला मिळतो, परंतु आपण जर त्यामध्ये आपल्याला जर मिळत नसेल तर तुम्ही त्यामध्ये कंपनीला पुन्हा एकदा कॉल करून विचारू शकता की नेमकं पंच्याहत्तर टक्केमध्ये बाकी शेजारचे शेतकरी बांधवांना मिळाला आणि आम्हाला का नाही मिळाला याची सुद्धा आपण चौदा चारशे सत्तेचाळीस ला कॉल करून माहिती विचारू शकता. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ यासाठीच होता की आपण ज्यावेळेस स्टेटस चेक करतो यामध्ये फक्त आपण क्लेम स्टेटसच चेक करावं. मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधव काय करतात, पॉलिसी स्टेटस चेक करतात. तर मित्रांनो, तुम्ही व्हॉट्सअपद्वारे जरी चेक केलं तर आपण त्यामध्ये क्लेम स्टेटस चेक करा किंवा पीएम एफ वायच्या पोर्टलवर जाऊन सुद्धा चेक केलं तर त्यामध्ये सुद्धा जाऊन आपण क्लेम स्टेटसच चेक चेक करा. तर म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपल्याला रक्कम मिळणार आहे आणि मिळणार असेल तर निश्चित करा आणि जर नसेल मिळणार आणि बाकीच्या जर आपल्या गावातील शेतकरी बांधवांना मिळाय मिळायला किंवा त्यांना जर दाखवायला सुरुवात झाली असेल तर तुम्ही तुमची तक्रार चौदा चारशे सत्तेचाळीस वर नोंदवू शकता. मित्रांनो, आजचा व्हिडिओ यासाठीच होता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.